KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर व जळकोट ग्रामपंचायत येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या दिवशी आपली राजघटना लागू झाली आणि हा दिवस दरवर्षी प्रजासत्ताक घेऊन मोठ्या अभिमानाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. याच दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर व ग्रामपंचायत जळकोट येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष व सदस्य व मुख्याध्यापक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद प्रशाला संभाजीनगर शाळेचे मुख्याध्यापक DS Renuke यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन केले व प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, वंदे मातरम वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर चौथी ते सातवीमधील विद्यार्थी ढोल ताशाच्या आवाजामध्ये गावातून वाजत गाजत ग्रामपंचायत कार्यालय येथे जाऊन तेथील कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. या कार्यक्रमामध्ये जळकोट येथील जिल्हा परिषद प्रशाला व तसेच जिल्हा प्राथमिक कन्या प्रशाला व जिल्हा परिषद शाळा येथील सर्व विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत येथे येऊन सहभाग नोंदवला. त्यानंतर कार्यक्रमाच्या सुरुवातीस ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते महात्मा गांधी व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर जळकोट गावचे प्रथम नागरिक सरपंच अशोकराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत झेंड्याला सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले. त्यानंतर गावातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी वेगवेगळे पोशाख परिधान करून देशभक्तीपर गाण्यावरती आपले नृत्य सादर केले. यामध्ये लहान चिमुकल्यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. त्यानंतर जळकोट गावच्या डॉक्टर अंकिता मोरडे यांची वैद्यकीय अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल व श्रुती वाघमारे यांची BAMSपदी निवड झाल्याबद्दल तसेच आकाश साखरे यांची CRPFमध्ये भरती झाल्याबद्दल यांच्या पालकांचा जळकोट ग्रामपंचायत कार्यालयातर्फे फेटा, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत कार्यालयातर्फे खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास गावचे सरपंच अशोकराव पाटील, उपसरपंच प्रशांत नवकरे, ग्रामसेवक देवानंद रेड्डी व सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व माजी सैनिक, सर्व शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग, सर्व शाळेचे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, अंगणवाडी सेविका व तसेच पालकवर्ग, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाली बसा, पाठीमागून मान्यवर भेटत आहे.
जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी. हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी. जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी. अपनी छतरी तुमको दे दे कभी जो बरसे पानी, कभी नए पैकेट में बेचे तुमको चीज पुरानी. फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.